एक दरोडा आठ चैन स्नॅचिंग तीन जबरी चोरी आठ घरफोड्या तीन इतर चोरी असे गंभीर गुन्हे करणारी टोळी यांच्याकडून जवळजवळ बावन्न तोरे एक ग्रॅम पाचशे तीस मिली म्हणजे अर्धा किलो वजनाचे सोन्याचे दागिने चालू बाजारभावाप्रमाणे बावन्न लाख रुपये व गुन्ह्यात वापरलेली पन्नास हजार रुपये किमतीची एक मोटरसायकल कुण पन्नास हजार किमतीचा सातारा सातारा या चे तुशार दोशी, पत्रकार माहिती दिली रुपये मुद्देमाल स्थानिक गुन्हे शाखा यांनी यांनी जप्त केला ताब्यात घेतला संदर्भात पोलीस अधीक्षक तुषार परिषदेत पुढील बावन्निक दोघा आरोपींना पकडून त्यांच्याकडनं जवळजवळ तेवीस गुन्हे ज्याच्यामध्ये एक दरोडा आठ चेनस्टॅचिंग तीन दौरी चोरी आठ अंधोरी आणि तीन चोरी असे जवळजवळ तेवीस गुन्हे डिटेक्ट करण्याचं आम्ही यश मिळवलंय याचा पूर्ण मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे त्याच्यामध्ये साधारणतः तो मुद्देमाल जो आहे तो बावन्न तोळे आणि बावन्न तोळे जवडा मुद्देमाल आहे तो बावन्न तोळे बावन लाख किमतीचा बावन्न तोळे थोडासा जास्त एक मोटरसायकल वापरलेली पन्नास हजार रुपयाची ही जप्त केलेली असे एकंदर एकूण लाख पन्नास हजार करण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये आपण मेन आरोपी आहे सचिन संत्र्या भोसले यंत्र्या भोसले सचिन यंत्र्या भोसले पडतरवाडी तालुका साताराचा आहे बेसिकली जेव्हा हे सगळे बरेचसे गुन्हे घडत होते त्यातलं काही टेक्निकल अनालिसिस गुप्त माहिती सी सी टी व्ही या सगळ्याच्या आधारे हा झिरोन झाला होता आरोपी हा ओबी बऱ्यापैकी अशा प्रकारचे गुन्हे करतोय घरफोड्या असतील ना स्नॅचिंग नसतील आणि मग त्याच्या मागावर एन सी बी बरेच दिवस होतं आणि त्याच्यामध्ये मग त्याला त्याचं जे गाव आहे जि जिहे गाव आहे जिहेगाव येथे आम्ही त्याचा मोटरसायकल करून पाठलाग करून धबा दोरून बसून त्याला एक सर्व एन सी बीच्या एक साकार राखण्यात आला आणि तो आणि त्याचा साथीदार नदीन कोळे या दोघांना पकडण्यात यश आलेलं आहे इतरही सा पाच साथीदार आहेत जे अटक करणं बाकी आहेत आणि हे जे सोनं त्यांनी घेतलं होतं सर्व त्यातलं आपल्याला एवढं बावन्न टोळी मिळालेलं आहे आणि याच्यामध्ये आम्ही अजून दोन जी म्हणजे त्याच्यात कलम तीनशे सतरा आहे त्याच्यामध्ये चोरीचा माल घेणं म्हणजे कायदा लागतो त्याच्यामध्ये आम्ही आशिष गांधी आणि संतोष घाडगे असे दोन सुवर्णकार सुद्धा आम्ही याच्यात अटक केलेले आहेत की त्यांनी छोटी सोनं कोटरी विकत घेत तर त्या अशी ही कारवाई झालेली आहे आणि हे जे गुन्हे आहेत त्याची यादी तो आमच्याकडे आहे तुमच्याकडे त्याच्यामध्ये आम्ही मसूरचे उमरद मसूर पटण शहर बालारपेठ कराड तालुका सातारा तालुका पलटण ग्रामीण औन वरू कुसेगाव लोणक आणि खंडाळा भागांचा अनुभव टाका जिल्हा हे गे कव्हर करत आहे अजून पाच आरोपींना नाटक करायचं आहे अशी ही चांगली कामगिरी झाली आहे ज्याच्यामध्ये एन सी बीचे श्री अरुण देवकर आणि त्यांचे सर्व सहकारी ज्याच्यामध्ये सकोणी रोहमी खारणे पी एस आय शिंगाडे परितो दाती आणि सर्व अंमलदार सकाळ धाडगे शिरके कांबळे मुंडा महाडी अशा सगळ्यांनी मिळून ही कामगिरी केलेली आहे आणि जवळजवळ बावन्न थोडं सोनं आम्ही आता आरोपींना कोर्टाच्या माध्यमातून परत करणार आपण फिर्यादींना त्यांचं समोर त्यांना जसं ते तसं मिळेल कारण ते दागिनेच आम्हाला मिळाले जेणेकरून बऱ्याच वेळा ही अडचण येते की जर सोनं गाळलेलं असेल हे असेल तर मग ते शेवटी आरोपी पकडतो आम्ही जरी प्रेस कॉन्फरन्स घेतो पण ते जो मुद्दे मालिकपर्यंत त्या ज्याचा गेला आहे त्याला भेटत नाहीपर्यंत तर नाही सांगतात सामान्य माणसाला सांगतात ते सोने मिळेल तर ती कारवाई सुद्धा आम्ही कोर्टाच्या परवानगीने करणार आहोत लवकर जेणेकरून हा मुद्दे त्यांना मिळेल अशी चांगली कामगिरी करता ही प्रयत्न करतो साहेब